नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेवरून सुरू झालेल्या घराघरातील महाभारताबद्दल. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. सासू सुना जावा जावा आता एकमेकांवर तुटून पडल्या आहेत आणि त्याचं कारण आहे फक्त 1500 रुपये. चला तर मग पाहूया नेमकं काय घडलंय. तर तुम्ही इथे पाहू शकता, लाडकी कोण, सासू सून की जाऊबाई? लाडकी बहीण योजनेच्या लाभावरून सासू सुनांमध्ये महाभारत झालं आहे. प्रत्येक जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू झाली आहे. मात्र आता लाडकीच्या लाभावरून सासू सुनांमध्ये महाभारत सुरू झालं आहे. लाडकी बहीण योजनेची एक वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने आता शासनाने अपात्र लाभार्थ्यांची पडताळणी सुरू केली आहे. राज्यभरात अंगणवाडी सेविका घराघर जाऊन पात्रता तपासत आहे. तर आता वादाचं कारण काय, तर 1500 रुपयांचा मासिक लाभावरून आता अनेक कुटुंबांमध्ये वाद सुरू झाले आहे. छत्रपती संभाजीनगर, सोलापूरसह इतर जिल्ह्यांमध्ये सासू सुना आणि जावा जावामध्ये महाभारत सुरू झालं आहे. कोणाचं नाव यादीत राहील आणि कोणाचं वगळलं जाईल यावरून घरात भांडण होत आहे. सरकारने काही नवे निकष लागू केले आहेत, जसे की एकाच कुटुंबातील जास्तीत जास्त 2 महिला लाभार्थी असू शकतात. दुसरं म्हणजे शासकीय कर्मचारी अपात्र असेल. तिसरं, चार चाकी वाहन असणारे अपात्र असेल आणि वय 21 वर्षापेक्षा कमी किंवा 65 वर्षापेक्षा जास्त असल्यास अपात्र असेल. याचं नाव वगळा, माझं नको, असा संवाद आता घराघरात ऐकायला मिळतोय. त्याला निमित्त ठरलंय लाडकीची पडताळणी. लाडकी बहीण योजनेची वर्षपूर्ती होत असताना अपात्र लाभार्थ्यांकडे सरकारने लक्ष वळवलं आहे. अंगणवाडी सेविकांकडून घरोघरी जाऊन पडताळणी केली जात आहे. मात्र त्यामुळे योजनेचा लाभ कोणी घ्यायचा यावरून कुटुंबामध्ये महाभारत रंगलं आहे. 1500 रुपयांवर कोण पाणी सोडणार यावरून सासू सून आणि जाऊबाईमध्ये वाद वाढलेला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गावागावात अंगणवाडी सेविका यांच्या मदतीने पडताळणीचे काम सुरू झाले आहे. याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. आता अपात्र ठरवण्याचे नियम कोणते आहेत ते पाहून घेऊया. जसे मी तुम्हाला सांगितलंच आहे, एकाच कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिला लाभार्थी नसावे. एका कुटुंबातील फक्त 2च महिलांना लाभ मिळणार आहे, तिसरी महिला अपात्र राहील. तसेच शासकीय कर्मचारी, चारचाकी वाहन असणारे, वय 21 वर्षापेक्षा कमी असणारे आणि 65 वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या महिला सर्व अपात्र ठरणार आहे.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी न करता सरसकट सर्व महिलांना लाभ देण्यात आला होता. मात्र आता प्रत्येक जिल्ह्यात पडताळणी सुरू झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात 1,04,000 लाडक्या बहिणींची पडताळणी सुरू आहे. शासनानुसार ज्या याद्या प्राप्त झाल्या त्यानुसार अंगणवाडी सेविका पडताळणी करत आहे. या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा ताण पडत आहे. अनेक योजनांसाठीचा निधी या योजनेसाठी वळवण्यात आला आहे. याच कारणास्तव सरकारने आता निकषांची चाळणी लावून लाभार्थी महिलांची संख्या कमी करण्याचा सपाटा सुरू केला आहे. मात्र त्यामुळे नाव कोणाचं कमी करायचं त्यावरून घराघरात भांडणाचे सूर कानी पडत आहे. पडताळणीमध्ये अनेक महिलांचा पत्ता कट होणार आहे. त्यामुळे लवकरच खऱ्या पात्र लाडकींची संख्या समोर येईल आणि फक्त गरजूंनाच लाभ मिळेल अशी अपेक्षा करूया. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, हे नवे नियम योग्य आहेत का, की त्यामुळे गरजू महिलांना अडचण होईल? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि GK वाली Madam चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.